तूच पाडलंय ब्राऊन ते, तूच खायचं. Kingbabdya तसंच खाऊन गेलाय, तो पाडीतच नाही. पायाने तूच पाडतीस. सारं खा. आणि काल प्लॅस्टिकचा कागद ठेवला होता.
त्याचं पाणी सांडून ठेवलं.
नाही नाही, ते झाकताना ते गोळा झाला ना, मग ते पाणी बी सांडून ठेवलं होतं. एवढे तर हुशार आहेत पोरं आपले. खा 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 तू, ज्याने खाली सांडलंय त्यानेच खायच्या त्या गोळ्या, आणि तूच सांडल्यात त्या. प्रूफ आहे माझ्याकडं. ते बघ बघ आहे का आता मग आमच्या समोर अशी करते. थांब, अँगल चांगला लावतो म्हणजे आहे ना साऱ्यांना कळन तू काय कारस्थानं करते ती. तुझ्यासाठीच लावले ते, तुझ्यासाठीच लावले. कुठाने करते ना कळू दे साऱ्यांना. आलीच बघ कॅमेऱ्याकडं.
कॅमेरा लिहून घासती त्यांना.
जगात हे पण आलं बघ, हे एवढा सेल्फीचा नाद आहे ना कॅमेऱ्यात बघायचा. ते बघ आहे का, गेलंच बघ तिथं. अरे सरक.
जर मागं उभं राहून दाखायचं, मागं उभं राहून, माग माग.
हा दिसतोय दिसतोय, छान दिसतोय, दिसतोय तू छान. इकडे इथं उभा राहून ना जम, इथं उभा राहून पोच दे.
हा
इथं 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 उभा राह, इथं उभा राहा, इथं.
तिथं दे, तिथं. हा हा, लय जवळ नाही यायचं कॅमेऱ्याच्या.
हटकून करते ती माहिती आहे का, हटकून तिकडे जाते पाणी प्यायला.
उचलून आणून सोडावं लागतं तिथं मग. का मुद्दामून करते आपण समोर असल्यावर नसल्यावर काय माहिती.
नाही नाही नाही, मुद्दाम नाही करत पितू
पी बाबा,
तू, मुद्दाम नाही करत.
आमचं मुद्दाम काय नाही,
त्याच्या लक्षात राहत नसेल ते, नवीन नवीन विसरतोय तो, पण पिते.
इसरते.
पण बॉटल भरून ठेवली की संपते की बॉटल, पितात ते. काल मी आल्यावर बघितलं, उगं थोडं पाणी राहिलं होतं, पण पिते ते. आता सवय लागली ना.
पाणी स्थिर असलं की पित नाही. त्या समोर खाली पाणी त्या बॉटलमधून जर खाली, हा डन. खायला आता ते. झालं, खायचं बी झालं लगेच. पाणी तिथंच आहे Kingbabdya.
पाणी पी पाणी बबी, पाणी पी पण ना. ए भुंग.
तिला अवघड आहे. काय करती?
पंजा मारते त्याला आणि तो पण बाजूने तिचं तोंड काढतोय तिकडे बाजूला.
तू तुझ्या हाताने काढते बाहेर, मग त्याला खाऊ दे अगोदर. ब्रावणे, शंभूला खाऊ दे. शंभू जा रे खा. तू पायाने काढतेस, जा शंभू खा बाळ, खा खा खा, काय नाही करत, खा खा खा, बघू काय करते ते.
माराय बसली पंजा. ते बघ तिचा पंजा बघ.
बघ बघ बघ,
लय गोळा केल्या होत्या सगळ्या.
आत्ताच
<laughs>
आत्ताच गोळा करून वर ठेवल्या होत्या बरं का मी. असले हटकुरी पोरगी नाही.
ते बघ आता पाडलेलं कोण खाणार? हे बघ, हे बघ झोपाळू.
ते हुशार आहे, ते साऱ्यांना खाऊन देते मग जाते. लय एक नंबर पोरग आहे ते.
एवढी झोप आली का बबी?
मग त्याला भूक लागली पण कसली बघ ना ब्राउनी.
थोडी ब्राउनी
थांब बाळा शंभू, त्याला खाऊ दे, खाऊ दे,
दिसते तशी नाही बापावर.
खाऊ दे, तिला खाऊ दे, मग आपण खाऊ. डेंजर पोरगी ती. पाटील ऐ, ऐकू येत नसेल तुला, अजिबात ऐकू येत नसेल त्याला. आता काही ऐकू येत नाही ना काही बाबड्या. यांना दृष्ट काढून गंध लाव.